कारवाई होत नाही. मोदी ईडीचा वापर विरोधकांवर हत्यारासारखा करतायत, त्यामुळे आता कोर्टात जाणार आहे, असं पवार म्हणतात.
हो, थांबवलं कोणी? अहो, तुम्ही इतका भ्रष्टाचार केलेला आहे, लोकांना एवढं सतवलेलं आहे, जे तुम्ही अनगिनत दौलत जादे जे झालेत ते सर्वसामान्यांच्या पैशावर डल्ला मारून झालेले आहेत आणि त्याची चौकशी होत असेल तर त्यात काही गैर नाही आहे. साठ वर्ष सत्ता कोणाची होती देशामध्ये असेल की इकडे असेल, साठ वर्ष सत्ता कोण भोगतंय? आणि मग ह्या सत्तेपासून ज्यांना माज आलेला आहे त्या माजाला आता कंट्रोल करायचं काम काही एजन्स्या करत असतील तर त्यांची झालेली ही पोटदुखी त्याच्यामुळं निर्माण झालेली आहे. आणि म्हणून जो दोषी असेल तो जेलमध्ये जाईल. हे आता ठरलेलं गणित आहे. हे मोदी आहे ना खाऊंगा ना खाने दूंगा.
अ, सर, अ, राम मंदिर सोहळा जो आहे तो बावीस तारखेला पार पडतोय. त्यानंतर अनेक महाराष्ट्रातून अ, गाड्या ज्या आहेत त्या अयोध्येला भाजपतर्फे सोडण्यात येणार आहेत. शिवसेनेकडून ह्याची काही तयारी करण्यात आलेली आहे का? शिवसेनेकडून काही व्यवस्था शिवसैनिकांची असो किंवा मग मराठी बांधवांची अयोध्येत जाण्याची तयारी करण्याचा काही प्रयत्न असेल?
प्रत्येक भागातून काही शिवसैनिक असेल, हिंदू बांधव असेल, तो कोणत्याही जाती धर्माचा असेल, कोणत्याही पक्षाचा असेल, हा अयोध्येकडे जायच्या मनस्थितीत आहे. परंतु मोदी साहेबांनी स्वतः आवाहन केलेलं आहे की जास्त प्रमाणात येऊ देऊ नका. बावीस तारखेला जग म्हणजे देशातूनच नाही तर जगातून लोक जाणार आहेत आणि तिथलची जी व्यवस्था आहे ती ढासळायला नको. मंदिर हे उभं राहिलेलं आहे, ज्यांना निमंत्रित केलं त्यांनी ते यावंच यावं, परंतु जास्त गर्दी करू नये हे त्यांचं आव्हान असल्यामुळं भाजप असेल, शिवसेना असेल किंवा हिंदुत्ववादी संघटना असेल, यांनी त्या त्या मतदारसंघामध्ये प्रचंड असे कार्यक्रम आहेत. कोणताही महाराष्ट्रातला एकही मतदारसंघ असा नाही ज्या ठिकाणी ह्या राम मंदिराच्या दिवसाचे जल्लोषाचे कार्यक्रम होत आहेत.
नाही नाही सर, त्याच्यानंतर म्हणतोय, बावीसच्या नंतर तुमच्याकडून काय?
नंतर जाणारच. आता हे राम मंदिर हे पाचशे वर्षानंतर सा साकार झालेलं स्वप्न आहे, ते ते पाहण्यासाठी प्रत्येक भारतीय हा राम मंदिरच्या दर्शनाला जाणार आहेत आणि आम्हीही सुद्धा काही लोकांना घेऊन जाणार आहोत.
दुसरीकडे प्रकाश आंबेडकर असंही म्हणतायत त्यांनी लिहिलेल्या पत्रात की हा आर एस एस आणि भाजपचा कार्यक्रम आहे, त्यामुळे या कार्यक्रमाला ते जाणार नाहीयेत. त्याच्यानंतर म्हणजे उद्घाटन झाल्यानंतर किंवा प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर ते जाणार आहेत. याकडे कसं पाहता? स्वतः शरद पवार यांनी देखील पत्र लिहून तेच कळवलेलं आहे की मंदिर जेव्हा पूर्ण होईल त्यावेळी मी नक्कीच येईल म्हणून.
चांगलं आहे, रामाचं दर्शन घ्यावं. ते देवाला मानत नाहीत परंतु ते रामाचं दर्शन घ्यायला जात आहेत, हीच एक मोठी बातमी आहे. म्हणून त्यांनी कोणी बांधलं कोणी काय केलं यापेक्षा रामाने.